नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर बनवूया मस्त असा बीटाचा पौष्टिक नाश्ता. तुमच्या मुलांना जर बीट खायला आवडत नसेल तर तुम्ही हा मुलांना टिफिनसाठी हा नाश्ता बनवून नक्की द्या. मुलांना पण खूप आवडेल आणि खायला खूप पौष्टिक असेल. तर बीटचा नाश्ता बनवण्यासाठी मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, लसूण पात, कांद्याची पात आणि थोडंसं मीठ टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट बनवून घ्यायची. आता एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं. या गव्हाच्या पिठामध्ये ही जी पेस्ट बनवली होती ती टाकून घ्यायची. याच्यावरती थोडीशी हळद टाकायची, लाल चटणी टाकायची अर्धा चम्मच, तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. मुलांसाठी बनवत आहात तर थोडंसं टाका, नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. मॅगी मसाला, मॅगी मुलांना खूप आवडते तर मॅगी मसाल्याची फ्लेवर येतो या पौष्टिक नाश्त्यामध्ये, तर तुम्ही मॅगी मसाला नक्की टाका. तर मी मॅगी मसाला पुडी टाकली. नंतर बारीक चिरलेली पालक टाकली. पालक पण खूप पौष्टिक असते, लहान मुलांना आवडत नाही, पण अशी तुम्ही जर याच्यामध्ये टाकून दिली तर मुलांना खूप आवडेल. मी एक बारीक बीट घेतला होता, तो कद्दूकस करून घेतला, बारीक असा शिलून घेतला. आता या पिठामध्ये मी टाकून घेते आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व बीट आणि पालक सर्व याला मिक्स होईल, सर्व मसाले एकमेकाला मिक्स होऊन जातील असं. नंतर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि दही टाकायचं. तर दही टाकायचं, दह्याने खूप छान चव येते या नाश्त्याला आणि खूप छान असा हा नाश्ता बनवून तयार होतो. मुलं तुम्हाला हा जर नाश्ता तुम्ही एकदा बनवून दिला तर मुलं तुम्हाला रोज टिफिनमध्ये हाच नाश्ता करून मागतील, तर नक्की बनवा. तर असं हे पीठ मी असं चुरून घेणार आहे मस्त असं. बीटाने शरीरासाठी बीट हा खूप चांगला असतं खायला, मुलं असे खात नाहीत, घुरट लागतं म्हणून, तर तुम्ही असं नक्की बनवून त्यांना द्या. बीटाने रक्त वाढतं आणि शरीरासाठी पण खूप चांगला असतो बीट खाणं. पालक पण खूप छान असते, पौष्टिक असते. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन रेसिपीज व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी पीठ मळून घेतलं, तेलाचा हात लावून घ्यायचा आणि मस्त असे गोळे बनवून घ्यायचे पिठाचे. असे सर्व गोळे बनवून तयार करून घ्यायचे. तर हा नाश्ता बनवायला जास्त वेळ पण लागत नाही, खूप लवकर सकाळच्या घाई गडबडीमध्ये बनवून तयार होतो. तर मी सर्व लाट्यांचे गोळे बनवून घेतले. नंतर पोलपाटाला तेल लावून घ्यायचं, कारण जेव्हा आपण हा पराठा लाटू बीटचा तेव्हा तो चिटकणार नाही त्यासाठी. तर असं हा लाटून घ्यायचा मस्त असा. बेलण्याला पण तेल लावून घ्यायचं आणि मस्त असं लाटून घ्यायची पोळी. तर खूप अशी मस्त अशी पोळी लाटून घ्यायची. अशा सर्व पोळ्या मी लाटून घेते बीटच्या पराठा. तवा ठेवला तापण्यासाठी, तवा चांगला तापू द्यायचा. तवा तापल्यानंतर लगेच हा बीटचा पराठा तव्यावरती भाजून घ्यायचा. वरतून थोडंसं तेल लावायचं.
दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं थोडं थोडं आणि मस्त असा कुरकुरीत हा नाश्ता मस्त कुरकुरीत पराठा भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने मस्त असं भाजून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी हा पराठा भाजून घेतला. दुसरा पण पराठा भाजून दाखवला. तर असे सर्व बीटचे पराठे खूप पौष्टिक असतात, नक्की बनवा, मुलांना पण खूप आवडतील. असं या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा. तर याच्यामध्ये ओवा टाकायचा, ओव्याने नाश्ता खूप लवकर जिरतो. तर बघा हा किती छान असा नरम लुसलुशीत असा बीटचा पराठा तयार आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.